हे भारी वाटतंय जाम की अशा पुस्तक प्रदर्शनामध्ये स्वतःच्या पुस्तकावर सही करणं. सो thank you सकाळ.
पुस्तकं वाचणारा माणूस चार माणसात वेगळा दिसतोच. त्यामुळे विशेष मित्राचं अभिनंदन.
खरं तर खूप स्तुत्य उपक्रम आहे. मी पांडेजींचं मनापासून कौतुक करेन. पुणे पुस्तक प्रदर्शनामध्ये मला एक अनपेक्षित खजिना सापडला. सर्वसामान्य ग्रामीण भागातून येणाऱ्या लेखकांना एक व्यासपीठ मिळवून देण्यासाठीची खरं तर न्यू एरा केवळ पब्लिकेशन हाऊस नाहीये, एक चळवळ आहे. न्यू एराच्या स्टॉलवर आपल्याच मित्राचं पुस्तक त्याच्याकडून मला मिळतंय. आशा नेगेमानचं ब्युटी ऑफ लाईफ कॅन्सर सर्व्हायव्हरची ही गोष्ट आहे. माझा आवडता लेखक आहे आणि आज त्यांच्या स्टॉलला, नितीन थोरातांच्या स्टॉलला खरं तर आलोय. आणि म्हणजे इतक्या तरुण लेखकाचा इतकं अप्रतिम प्रभुत्व आहे. खंडोबा मी स्वतःच कौतुक केलेलं आहे.
हो शेरा गया है, शेरा गया है, आ गया है.
पुस्तकं वाचणारा माणूस चार माणसात वेगळा दिसतोच. त्यामुळे विशेष मित्राचं अभिनंदन त्या.
माझा आवडता लेखक आहे आणि आज त्यांच्या स्टॉलला, नितीन थोरातांच्या स्टॉलला खरं तर आलोय. तुम्ही बघू शकता, अप्रतिम पुस्तक आहे, शासनाचा पुरस्कार मिळालेलं पुस्तक आहे. आणि हे पुस्तक वाचताना जो काही तो काळ उभा केलेला आहे हा कमाल आहे या माणसाने. म्हणजे इतक्या तरुण लेखकाचा इतकं अप्रतिम प्रभुत्व आहे. खंडोबा मी स्वतःच कौतुक केलेलं आहे. कोप ही जी कादंबरी आहे नितीनची, ही कोप कादंबरी म्हणजे जी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली होती मांढरदेवीच्या मंदिराच्या इथली जी स्टॅम्पेडची घटना घडली होती, त्याचा एक जम पकडून ही अत्यंत सुंदर कादंबरी नितीन थोरातने लिहिलेली आहे. साधुपुत्र शंभू म्हणजे हा एक अत्यंत काळजाच्या जवळचा विषय आहे. दोन, एक पूर्वार्ध आणि उत्तरार्ध आहे. क्षत्रिय कुलावंत साधू म्हणजे ChhatrapatiShivajiMaharaj जेव्हा आग्र्याच्या कैदेतून पुन्हा स्वराज्यात येत होते तेव्हा त्यांनी केलेला प्रवास आणि शंभूराजांचा मथुरा ते राजगड हा प्रवास हा अत्यंत रोमांचक प्रवास आहे. माझं अजून वाचणं बाकी आहे, पण नक्कीच पुन्हा एकदा नितीनच्या लेखणीवर माझा विश्वास आहे. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती, आवर्जून एका वेगळ्या फिक्शनच्या दुनियेत हा तरुण लेखक घेऊन जातो. त्यामुळे माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत.
तूफान के घेरे से, रेशमी अंधेरे से आया फरमान, आया फरमान, आया फरमान. शाही इनायत लेने, मर्जी को अर्जी देने.
आशा नेगेमानचं beauty of life cancer सर्व्हायव्हरची ही गोष्ट आहे. आणि त्यांनी आता जी एक गोष्ट सांगितली, ब्रेस्ट कॅन्सरच्या संदर्भामध्ये आपण जगदंब प्रतिष्ठानच्या माध्यमातून आतापर्यंत जवळपास तीन हजार महिलांचं स्क्रीनिंग आपण करतो. हे यासाठीच करतो की कुठेतरी कॅन्सरचा अवेअरनेस व्हावा, या गोष्टीविषयी बोलावं, ज्या गोष्टी पूर्ण क्युरेबल आहेत वेळीच इलाज केला तर. आणि त्याचवेळी एक अशी भगिनी भेटली की ती सांगते की this beauty of life आणि याला घाबरायचं कारण नाही आहे.
हाथों में हाथ मल के शेर आ गया है.
स्वतःच्या पुस्तकावर ऑटोग्राफ देण्याचा हा सकाळ प्रकाशनमुळे मिळाला आहे, त्यामुळे सकाळ प्रकाशनचं मनापासून आभार की तुमच्यामुळे एक सुंदर पुस्तक प्रेक्षकांपर्यंत येत आलं, जे आत्तापर्यंत संसदेमध्ये मांडलं होतं ते भाषणांच्या रूपात समोर आलं. आणि हे भारी वाटतंय जाम की अशा पुस्तक प्रदर्शनामध्ये स्वतःच्या पुस्तकावर सही करणं. सो thank you सकाळ.
नीचे ना झुकाए पलके, दलेरी के ताज में खुल के.
न्यू एराच्या स्टॉलवर आपल्याच मित्राचं पुस्तक त्याच्याकडून मला मिळतंय आणि हे वर्षभर खरं तर हे पुस्तक पाहतो. या माणसाचं अप्रतिम काम होतं. वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून कोविडच्या काळामध्ये त्यांनी जे काम केलं ते अफाट असं काम केलेलं आहे. त्या संदर्भातले हे जे अनुभव आहेत. पुणे पुस्तक प्रदर्शनाचा माझ्या काळजाच्या जवळचा यासाठी आहे कारण न्यू एरा पब्लिकेशनची एक वेगळी ओळख आहे. शरद तांदळे सरांनी जेव्हा ही सुरुवात केली स्वतःची, म्हणजे ऑन्टरप्रिनर सारखं पुस्तक असेल किंवा त्यांची रावण सारखी कादंबरी असेल, या बेस्ट सेलर्स नंतर सर्वसामान्य ग्रामीण भागातून येणाऱ्या लेखकांना एक व्यासपीठ मिळवून देण्यासाठीची खरं तर न्यू एरा केवळ पब्लिकेशन हाऊस नाहीये, एक चळवळ आहे ही या सगळ्या लेखकांना एक व्यासपीठ मिळवून देणारी. आणि आमच्या वहिनी या सगळ्या मालकी आहेत खरं तर न्यू एरा पब्लिकेशनच्या. आणि हे सगळी नवीन लेखक मंडळी आहे. आणि न्यू एराची अनेक पुस्तकं वाचताना माझी अनेक चांगल्या होतकरू लेखकांची ओळख झाली, त्याबद्दल न्यू एराचं मी स्वतः आभार मानलं पाहिजे. आणि या तुमच्या चळवळीला माझ्या मनापासून शुभेच्छा. पुणे पुस्तक प्रदर्शनामध्ये मला एक अनपेक्षित खजिना सापडला. म्हणजे प्रसाद तारे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाचं भावदर्शन, आणि हे जेव्हा मी स्वतः पुस्तक पाहतोय तेव्हा इतकी वर्ष ही भूमिका करून सुद्धा आपल्याला अनेक गोष्टी समजायच्या अजून बाकी आहेत, हे जे मला कायम जाणवत होतं, त्यातल्या अनेक गोष्टींचा खजिना हा या पुस्तकाचा प्रसादजी हा एक अनमोल खजिना तुम्ही सगळ्या शिवशंभू भक्तांसाठी आणलेला मी मनापासून तुमचा ऋणी आहे. कारण यातल्या अनेक गोष्टी या माहीत नव्हत्या, अनेक ठिकाणी आलेल्या नव्हत्या, आणि अशा सगळ्याचं कलेक्शन तुम्ही केलं, मी मनापासून तुमचा आभार मानतो. धन्यवाद. जय श्री.
में
खरं तर खूप स्तुत्य उपक्रम आहे. मी पांडेजींचं मनापासून कौतुक करेन, कारण वाचन संस्कृती कमी होत चाललेली आहे किंवा ही सगळीकडे जी ओरड होते. आता जर चौदा तारखेपासून सुरू असलेल्या या पुणे पुस्तक महोत्सवामध्ये तब्बल साडे पंधरा लाखाहून अधिक पुस्तकांची विक्री झालेली आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार अजून पंचवीस लाख पुस्तकं ही विकली जाणार आहेत. आणि ज्या पद्धतीनं इथे असणाऱ्या गर्दीमधली तरुणाईची जर संख्या बघितली तर पुन्हा एक अत्यंत आशादायक, अत्यंत दिलासादायक असं चित्र आहे. फार मोठ्या संख्येनं तरुणाई या पुस्तक प्रदर्शनात आहे आणि या सुंदर उपक्रमासाठी मी सगळ्या आयोजकांचं मनापासून कौतुक करतो. वाचाल तर वाचाल, पण इतक्या मोठ्या संख्येनं वाचक अजूनही आहेत हे नक्कीच सगळ्या लेखकांचा, प्रकाशकांचा हुरूप वाढवणारं हे चित्र आहे. आणि हे चित्र समोर आणल्याबद्दल पुणे पुस्तक प्रदर्शनाच्या सर्व आयोजकांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. जय शिवराय.